शांताराम, काय नलूले पाहाले पाहुणे आले तुम्ही ते काल? हो, आलते ना बाबा, पाहुणे पाहुणे बाबा, 8 दिवस नाही गेले तर पाहुणे चालू आहे. पाहुण्याची सोय करता करताच घाण आहे बाबा. काय आला नाही का मग? एखादा पसंत गिसंत आलं असेल ना चांगलं स्थळ? पोरं पसंत येऊ राहिले, पण बाकीचं पाहा लागते ना रे बाबा. लग्न एकदाच होते ना, मग एका सुखात राहिली पाहिजे तिकडं, तिकडं काही कमी नाही पडलं पाहिजे ना. तरी पण तुम्हाला कसा कसा पाहिजे म्हणजे कशी काय अपेक्षा गिपेक्षा काय आहे तुमची? आपल्याला हे बा, एक तर सरकारी नोकरी पाहिजे, नाही तर मग कमीत कमी 4-5 एकर तरी त्याच्या नावानं वावर असलं पाहिजे, तर तर जमते आपला बजेट. हो, पण आता नोकरीवाल्याची आपली सोय झाली पाहिजे ना आपल्याकडून बे. एखादा चांगला मस्त पद्धतशीर पाहायचा आणि हे करायचं. काय वावर आता तुमच्या इथं किती वावर? तुमच्या इथं तर मला वाटते काय 2 एकरच आहे वाटते हो. आपल्या इथं आहे 2 एकर, पण आपल्याला हे आता पोरीचा पाहून द्या ना. आता पोरीच नाही ना एक तर. पोरी कुठं आहे आता? पोरीच नाही एक तर ते भेटते ना. आता काय एवढं घाई करायला पडत नाही लगेच. नाही रे, एवढं काय बारीक चिरीक पाहत बसायला पडत नाही भाऊ. काय ते खुश राहिले बा. आता कोणाच्या घरी काही कमी नाही आहे. आता प्रत्येक जण खाऊन पिऊन मजेत आहे. फक्त पोरगा निर्व्यसनी असला म्हणजे झालं. निर्व्यसनी पोरगा पाहायचा आणि देऊन टाकायचं. काय कमी जास्त असलं त्या घरी तरी काय काय टेन्शन घ्यायचं. नोकरीला चांगल्या घरचे जर पाहतो म्हटलं पाहुणे तर लग्न चांगलं करावं लागते थाटात. कमीत कमी 3-4 लाख रुपये खर्च येते भाऊ. ये ना, एकदाच खर्च येईल राजा. आता माझ्याजवळ हाय तेवढे सगळे ते तिला देऊन टाकीन ना मी, लग्न लावून टाकतो तेवढ्याच्यात. पण एकदा ती सुखात तर राहील ती. पाय बा तुझ्या हिशोबाने. ते काय ना म्हणा वरच्याच्या हातात असते सगळं.
हॅलो, बरं आली तर पाठव जा इकडं. पाहा बरं आली तर लक्ष द्या. फोन लावून पहा बरं तिचा. तुमच्या इथून लागते का? माझ्या इथून लागूच नाही राहिला.
काय झालं बा, एवढं टेन्शन मध्ये बोलू राहिली फोनवर? काय झालं हो? कोणासोबत बोलू राहिली?
आता आलाय बुवा घरी. अहो, किती वेळचे कुठे होता हो तुम्ही?
काय झालं काय पण?
अहो, नलू आली नाही ना घरी. किती वेळची मी फोन लावून राहिली त्याच्या मैत्रिणीला, ते म्हणते ती तिकडे नाही आली म्हणते, तिचा फोन लागून नाही राहिला.
येईल ना घरी, ते आपल्या सुमन गिमनच्या घरी गेली असेल ती.
अहो, आताच नाही, सकाळपासून गेली ना. सकाळपासून गेली ती. आज आणि तिचा फोन नाही, सुमनले फोन लावून पाहिला मी, तिथे नाही म्हणते. तिचा फोन लागून नाही राहिला, पण फोन तर चालू असायला पाहिजे होता तिचा.
कुठे गेली असेल आता ते? थांब, मी लावून पाहतो बरं, फोन लावून पाहतो कोणाला तरी. ती न सांगता जातच नाही ना ती कुठंच. घराच्या बाहेर तर नाही जात कधी विचारल्याशिवाय. आज कशी काय गेली कडे?
हो, इकडे या.
काय झालं हो? काय एवढ्या जोरात ओरडून राहिली? पहिलेच तर टेन्शन नाही इकडे मागं.
अहो, ते कपाटातले 50,000 रुपये दिसून नाही राहिले ना. मी पाहिले ते लॉकर मध्ये नाही आहे.
बापा रे, झटक्यावर झटकी दूर राहिली हे तर. कुठं गेले, कुठं गे गे त्यात नाही आहे काय? नाही आहे, नाही आहे ते 50,000 रुपये.
नाही ना, कपाटात पाहिले ना, नाही आहे, दिसू राहिले ना, तेच कुठेच नाही दिसू राहिले ना. कुठे गेले असेल हो?
पोरगी 50,000 रुपये घेऊन तर नाही गेली असेल रे बाबा. काय करावं रे बाबा, हिचाही पत्ता नाही लागू राहिला. काय कसं काय आता फोनही नाही लागू राहिला. काय कर, ती आल्याशिवाय आता समजत नाही रे बाबा काही.
कौशल वहिनी, आमची नलू गिलू आलती का तुमच्या इकडं? काय दिसली का इकडं आलेली?
नाही हो शांताराम भाऊ. मग तुम्ही दोघं दोघं तिला पाहायला फिरू राहिले काय? काय बोलले का तुम्ही तिले? काय भांडणं गिंडणं झाली काय?
नाही, भांडणं गिंडणं नाही झाली. म्हणजे सकाळपासून कुठं गेली ते काय काय आलीच नाही ना घरी. तर तिचा फोन लावून राहिलो, फोन पण नाही लागू राहिला. एक दोन मैत्रिणीकडे गेली म्हटलं, असं वाटलं, असं वाटलं, पण तिथं फोन लावला तर तिकडे नाही, म्हणून मी पाहू राहिलो तिले.
तुम्ही घरी गेली नसेल, तिला अर्जंट जात असेल कुठं, कोण्या मैत्रिणी गित्रिणीच्या इकडे काही असेल तर तिकडे गेली असेल तर काय माहिती, मग एखाद्या शाळेतली कोणती मैत्रीण असेल, दुसरी कोणती तर.
हो ना, पण ते कसं आहे माहिती आहे का, तिचा फोन ते कुठेतरी गेली समजा, पण फोन काले बंद केला असता तिनं, फोन पण बंद येऊ राहिला ना तिचा, त्याच्यात मोठं टेन्शन वाटू राहिलं. आणि एक तर कसं आहे माहिती आहे का, आमच्या घरातले ते कपाटातले 50,000 रुपये पण नाही दिसू राहिले, म्हणून मोठं टेन्शन आलं. म्हटलं ती आल्याशिवाय काही आता समजणार नाही नेमकं काय झालं काय नाही ते. शांताराम भाऊ, तिच्या मामाले भावाले फोन गिन लावून सांगितलं का नाही, कळवलं का नाही? हो, तिचा भाऊ येतो म्हणे, निघाला तिकून, येऊ राहिला ते लगेच. तिच्या सोबत्याला बी फोन लावले त्यानं. आता तिच्या मामाले राहिला फोन लावायचा. तशी आपली नलू कुठं जात नाही ना अशी न सांगता. पण मामाची तर कदाचित मामाचा फोन गिन आला असेल, अर्जंट काही असेल तर गेली असेल तर. पा बरं मामाला फोन लावून पा बरं. पाय बरं, लावा फोन. गेली असेल तर बा फार चांगलं बा, तिकडे जर असेल तर मग काही टेन्शन नाही.
बरं, थांबा, लावते. हॅलो दादा, आपली नलू आली का तिकडं? सकाळपासून कुठे गेली काय, तिचा फोनही नाही लागू राहिला, काय नाही. आली का आपल्या इकडे, आली का?
नाही बा, आली तर नाही, इकडे नाही आली. गेली का कुठं पळून? हा, मी भाऊजीला म्हणू ना, लवकर लग्न करून टाका, लग्न करू टाका. माझ्या पुतण्या होता, पुतण्याला द्या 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 मागं लागलो तरी ते ऐकलं नाही त्यांनी.
जाऊ दे ना दादा, काय आम्ही कोण्या टेन्शन मध्ये आहे आणि तू आपला काय म्हणतं. तू येतं का इकडे, येतं का?
काय पोऱ्याचं काही खरं नाही बा आजकालच्या. येतो येतो. असं आहे सरपंच, पहा बरं, ते त्याच्या पुतण्याला द्या द्या म्हणे, ते पुतण्या दारू पिते, हा, घरी काहीच नाही त्याच्या. आता मी नाही म्हटलं तर त्याला राग आला. आता पहा कशी म्हणते, ते पळून गेली का काय नसं तसं. हा, सांगा बरं, बापाला किती टेन्शन राहते. आम्हाला वाटते का बा पोरगी पळून गेली पाहिजे म्हणून? पण तिच्या भविष्याचा काहीतरी विचार करावा लागेल ना आम्हाला. जाऊ द्या हो शांताराम भाऊ, लोकांचं काय असते, लोक येलाचं बेल बेलाचं तेल असं काही काही करत राहते, बोलत राहते, त्याच्यावर लक्ष द्यायला पुरते का? लोक तर चांगले असलं ते चांगलं म्हणत नाहीत.
तसा वाईट नाही दादा, त्याच्या बोलणं बोलणं त्या तोंडातून निघालं असेल. येतो माहिती इकडं, येतो म्हणे, त्याले काळजी आहे म्हणा.
बरं, मी काय म्हणतो शांताराम भाऊ, आता सगळीकडे चौकशी करून झाली, आता कुठं तर नाही आहे म्हणते, काय पत्ता नाही. मग मी काय म्हणतो, आपण जरा पोलीस स्टेशनला रिपोर्ट गिपोर्ट द्यायचा का?
नाही हो, पण पोलीस स्टेशनला जर रिपोर्ट दिला तर मग ती आपली बदनामी होईल ना. पोरीची बदनामी झाली तर मग कसं सगळ्या गावात होऊन जाईल ते, गेली बा गेली गेली गेली. तसं नाही, पांडे साहेब आपलेच आहेत, त्याला आपण पद्धतशीर सांगू ना की कुणाला बा माहीत न होता तुम्ही चौकशी करा इकडे तिकडे त्याच्या पोलीस स्टेशन. कारण आता उशीर जर लावला आपण, आणखी जर जास्त टाइम निघून गेला तर मग आणखी कसं आहे, दूर इकडे कुठे निघून गेलं गेलं काय झालं तर मग काही पत्ता नाही लागणार ना. ते बी आहे म्हणा, उशीर नाही करता येत. पण खरंच सरपंच, खरंच गेली असेल का हो निघून कोणा पोरासोबत? हा, काय आमचे काय कमी पडू दिलं तिले मी, पाय बरं, सांगा बरं. बापाचं एवढं प्रेम असून ना, एवढं तिच्या मनाप्रमाणे वागून तरी ती निघून गेली. तिच्या मायबापाचा विचार नाही आला का तिच्या मनात? खरंच गेली असेल का ती? हो, असा विचार तर आपण स्वप्नातही करू शकत नाही. कारण काय माहितीये का, एवढी चांगली मुलगी, ते कोणासोबत न बोलणारी, पद्धतशीर राहणारी, हा, पण ती काय जाईल असं असं वाटतच नाही. पण आता काय सांगता येते बुवा, आता आजचं युग पाहत ना का तुम्ही कसं आहे ते. आता चला, आता ते आता शेवटी काय समजल बुवा काय आहे काय नाही, त्यात आपलं आपण अंदाज लावण्यात काही मजा नाही. डॅन्या, का रे, ते शांतारामची पोरगी गेली म्हणते पळून, काय समजलं का तुले? हो बा, सकाळपासून आली नाही म्हणते घरी. काय काय सांगावं, कुठं गेली असेल, कोण्या मैत्रिणी गित्रिणीच्या कुठं बसली असेल. आजकालच्या पोऱ्याचं काही खरं आहे का बे? यासाठीच तर मग बाहेरगावी शिकायला पाठवायला नाही पडत. शिक्षणाचं काय रे मोठ्या, हे सगळा मोबाईलनं घोळ केला. हे याच्या हातात मोबाईल नाही द्या लागत. आपण कितीही सांगितलं तरी ऐकतात का बे ते? पाहत नाही का आता वातावरण कसं आहे ते? एवढंसं भोंगळ पोरगं राहते, त्याच्यासमोर मोबाईलात गाणं लावून देते आणि बसवते त्याला पाहत. आपण काही म्हटलं तर म्हणते ते राहतच नाही म्हणते मोबाईल दिल्याशिवाय.
सुमित्रा, ते शांताबाईची पोरगी गेली म्हणते हो पळून, तुला समजलं का हो बाई? हो ना हो बाई, हे आजकालच्या पोराचं काही खरंच नाही. आता जातीचा असला तर बरं, कोणा जातीच्या पोरासोबत गेली का परजातीच्या गेली काय सांगता येते. पैसे घेऊन गेली म्हणते घरचे. आता ते पोरगा त्या पैशावर ऐश करल करल, बस पैसे संपले की येतील आपसच घरी. सांगा, त्या पोराला आता शोभलं का? पोराचा काय दोष आहे हो त्याच्यात? आता ही गेली असेल तेव्हाच तर नेलं का जबरदस्ती थोडी नेलं त्यानं? ए सुमित्रा, मंजुळा, काय म्हणतो जानकी? अव पण कुठे गेली, कोणा पोरासोबत गेली, काय गेली, काही पत्ता नाही लागला ना आणखी. आणखी तिचा काही पत्ताच तर नाही लागला. आणि तुम्ही आतापासूनच या पोरासोबत गेली, त्या पोरासोबत गेली, असं तसं करू नका ना. आता पोरासोबत गेली का कोण्या नातेवाईकाच्या इथे गेली, आणखी काही समजलं नाही ना. त्या समजल्याशिवाय मग म्हणता येते का? कोणी पाहिलंच नाही कोणा कोणासोबत जाताना. तुम्ही आतापासून तिचं नाव बदनाम करण्यात काही फायदा नाही ना ग. आज तिची पोरगी गेली, उद्या आपले लेक जाते, आपल्या घरी लेकी असतात. आपल्यावर असं जर झालं तर आपल्याविषयी कोणी बोललं तर आपल्याला आवडेल का? महापोरीन जर असं केलं तर मी तंगडं तोडून टाकतो तिचं. अहो, ते तंगडं तोडीन गिडीन हे भाग झाला आपला, पण ज्याच्यावर जे बितते ना तेव्हा माहीत पडते का मारून टाकणं हे करणं का सोपं आहे का? पोरीला मारून टाकीन आणि हे करीन असं म्हणलं होते का? खरोखर त्या माणसाला काय टेन्शन येते तेव्हा त्या त्या माणसालाच माहीत राहते.
पहिलेच तर अशा वातावरणात ते माणूस पहिलेच तर अर्धा मेलेला झालेला असते आणि ते काय दुसऱ्याला मारल? खरोखर त्याच्याविषयी चांगलं व्हावं असाच आपण हा विचार केला पाहिजे. असं जे कोणी ते कोणाच्या बाबतीत उलट सुलट बोलून सगळ्या गावात करण्यात काही मजा नाही ग. आता सगळे लोक म्हणून राहिले म्हणून म्हणून राहिलो बा आम्ही. लोकांना तर तेच पाहिजे हो. कधी कोणाच्या ह्याच्यात बोट घालायला भेटल तेच पाहिजेत लोक. पण आता तुम्ही कोणाला गोष्टी काढू नका बरं अशा. जोपर्यंत ती घरी येत नाही, जोपर्यंत आपला पत्ता लागत नाही, तोपर्यंत काही म्हणू नका कोणाला. हा, मोठा इले पुळका आहे तिचा. बरं बाबा, तू म्हणशील तसं आहे, आम्ही काय बोलतो बा.
शांताराम भाऊ, ते आमचे चुलत भाऊ राहते ते यवतमाळले, तेले नलू दिसली म्हणते तिथं यवतमाळमध्ये एका मोटरसायकलवर एका पोरासोबत होती म्हणे, असं दिसली म्हणे. काय बोलणं नाही झालं असं अचानक, पण समोरून गेली म्हणे.
सरपंच, जे नाही व्हायचं तेच झालं का काय? नाही हो, नलू सारखी दुरून आता मोटरसायकलवर दुरून पाहिलं म्हटल्यावर ते काय दुसरी मुलगी असू शकते ना, तेच असेल असं थोडी आहे. दुरून पाहिलं म्हणते ना त्यांनी. नक्की ओळखलं का त्यांनी बरोबर?
ओळखलं म्हणजे असं दुरून दिसली म्हणते मोटरसायकल जाताना, पण ओळखलं यांनी. पण नेमकं आता काय कसं काय सांगा, पण ती दिसली म्हणते. ते सांगतो वाटलं शोध घ्यायला त्याले. आता काय खरं आहे काय नाही ते समजतेच मग नंतर.
बरं बरं, सांगा, आम्ही आता पोलीस स्टेशनला जातो. हे जगण्या, आवाज कमी कर ना बे त्याचा. तिकडे पहिलेच तर माणूस टेन्शन मध्ये आहे आणि तू आपला आवाज वाढू राहिला. काय म्हणतो शांताराम भाऊ, आपण पोलीस स्टेशनला जाऊ, हा, रिपोर्ट देऊ, आपण सांगू ना बरोबर, पांडे साहेबाला समजावून सांगू. हा, लागते जरा शोध, आपलं कुठं ना कुठेतरी शोध लागणार आहे. तुमची मुलगी येते घरी, काय टेन्शन नका घेऊ. राजू सरपंच, मला वाटलं कुठेतरी गेली असेल, येईल बा. हा, पण त्या विजूनं सांगितलं की यवतमाळमध्ये एका मुलासोबत दिसली म्हणून. हा, ते बी तोंड बांधून. हा, त्याच्यानं माय राजो सात गेले आणि पाचच राहिले राजो. नाही शांताराम भाऊ, हा, काही दुसरी असू शकते. हा, त्यांना सांगितलं म्हणजे काय तेच असेल असं थोडी आहे. आपली मुलगी आपल्याला माहित आहे ना कशी आहे ते. हा, तुम्ही टेन्शन नका घेऊ, आपण पाहू, आपण शोध लावू त्याचा. बरं ठीक आहे, चला बा मग. हा, पोलीस स्टेशनला जाऊ म्हणता ना, चला मग जाऊ बा. बरं चला बा मंडळी, आम्ही चाललो आता पोलीस स्टेशनले. हा, खरोखर मुलीचा बाप म्हटलं की लय टेन्शन असते बरं. पण तशी आता शांताराम भाऊची मुलगी म्हटलं की लय प्रामाणिक आणि लय एकदम स्वभावाने एकदम चांगली आहे. पण आता काय झालं, कसं झालं, आता काय सांगता येते बुवा, आता ती आता भेटल्याशिवाय तर काही समजणार नाही. कसं आहे मंडळी, आता गणपती महालक्ष्मीचा पिरियड आहे, त्यामुळे आपण एक दोन दिवस गणपती महालक्ष्मीचे व्हिडिओ पाहू. हा, त्यानंतर मग शांताराम भाऊच्या मुलीचा काय होते काय नाही त्याचा भाग आपण नंतर 2-3 दिवसानंतर पाहू. चला मग, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. तिच्या व्हिडिओला कमेंट करणारे त्रिशा गौरव ठाकरे, चित्राताई जावरकर, कुणाल भाऊ मोडक, राजेश भाऊ सुर्वे, नीलकंठ भाऊ धानोरकर, प्रभाकर भाऊ पाकडे, प्रभाकर भाऊ तासकर, कुमार भाऊ लांजेवार, अतुल भाऊ नागदेवे, राहुल भाऊ कांबळे, हितेश भाऊ डहाके, योगेश भाऊ कावडकर, सुनील भाऊ नेवरे, नितीन भाऊ कदम आणि श्रीराम रेफ्रिजरेशन. त्याचबरोबर तुमच्या सगळे सुद्धा खूप खूप धन्यवाद.